नमस्कार, लाइफ ऑफ मॉम या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही आहे, कारण मला वाटतं 15 दिवस झालं मी व्हिडिओ टाकला नाही आहे. त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर कारण असं आहे की मी माझ्या भावाच्या घराच्या वास्तुशांतीसाठी मी रायपूरला गेले होते आणि तिकडे मला 11 दिवस लागले जाऊन यायला, मला 11 दिवस लागले आणि जाऊन आल्यानंतर मग माझी मुलगी आजारी पडली आणि त्यामुळे मला खूप दिवस त्यामध्ये गेले आणि म्हणून मी vlog टाकला नव्हता. तर सॉरी फॉर that. आणि आता मी तुम्हाला जे मी रायपूरमध्ये केलं ते मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवते. तर आम्ही जस्ट पोचलो आहे तिथे रायपूरमध्ये, रात्र झाली आम्हाला पोचायला आणि रात्रीच आम्ही झोपून गेलो आणि सकाळी मी आणि माझी बहीण माझ्या भावाला घराच्या वास्तुशांतीला गिफ्ट देण्यासाठी आम्ही मंदिर बघायला गेलो होतो. तर मंदिर आम्ही बघितलं, बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरलो तिकडे आणि खूप छान छान मंदिरं होती, मोठी कपाटासारखी मंदिरं होती, त्यामध्ये लाईट लागत होत्या आणि खाली कबडसुद्धा होते. तर माझ्या वहिनीचा असा आग्रह होता की तिला मोठं मंदिर हवं होतं, कारण तिचे देव खूप आहेत आणि तिला देवपूजा करायला खूप आवडतं, म्हणजे देवपूजा वगैरे करणं खूप आवडतं. तर आमच्या दोघींना असं वाटलं की मोठंच मंदिर द्यायला पाहिजे. तर आम्ही खूप फिरलो आणि शेवटी आम्ही एक मंदिर जे आहे ते सिलेक्ट केलं. सगळे छान होते, सगळ्यामध्ये वेगवेगळ्या कलरच्या लाईट्स लागत होत्या आणि प्लायचं होतं, काही वूडचं होतं आणि काही असं चांगलं सनमाईकचं होतं. तर वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि त्यामधून आम्ही जरा, आम्हाला एवढं काही लाकडामधलं कळत नव्हतं, पण तरीसुद्धा मग आम्ही एक सिलेक्ट केलं आणि ते बघितल्यानंतर परत आम्ही 2-3 दुकानं फिरलो, पण त्यासारखं मंदिर आम्हाला कुठंच भेटलं नाही. आणि आम्ही 2, 3, 4 दुकानं फिरून आलो तरीसुद्धा आम्हाला तशासारखं मंदिर कुठंच भेटलं नाही आहे. आणि नंतर मग आम्ही खूप फिरल्यानंतर डिसाईड केलं की जे पहिलं बघितलेलं होतं तेच मंदिर सिलेक्ट करायचं. आणि आम्ही मग परत 2-3 दुकानं फिरून झाल्यानंतर त्याच दुकानात गेलो आणि तिथे जाऊन मग आम्ही परत तेच मंदिर सिलेक्ट केलं. त्याची रेंज जरा जास्त होती, पण ठीक आहे, आम्ही दोघींमध्ये मिळून घेतलं, त्यामुळं ते आम्हाला आमच्या बजेटमध्ये बसलं आणि आम्हाला ते आवडलं. आणि ते मंदिर मग आम्ही नवीन घरी शिफ्ट केलं. पहिलं तर आम्ही जाताना जुन्या घरामध्ये गेलो होतो, जुन्या घरामध्ये सगळं साहित्य वगैरे ठेवलं होतं आणि मग तिथून मग आम्ही 2 तिसऱ्या दिवशी आम्ही नवीन घरामध्ये जाणार होतो. तिसऱ्या दिवशी 1 तारखेला वास्तुशांती होती आणि गृहप्रवेश होता. आणि त्या दिवशी मग आम्ही त्याच्या आदल्या दिवशी आम्ही मंदिर सिलेक्ट केलं. हे बघा, जे मंदिर आम्ही सिलेक्ट केलं त्या मंदिराचा फोटो आत्ता मी तुम्हाला दाखवला. आणि ते खूपच सुंदर आणि छान आणि वहिनींनासुद्धा खूप आवडलं. तर असं वेगवेगळे मंदिरं बघितली, तुम्ही पण बघू शकता. आपल्या इकडे गावाला आमच्या इकडे जास्त छोटी मंदिरं असतात आणि छोट्या मंदिरामध्ये कळस असतो, तर आम्हाला कळसवालं नको होतं. एक आम्ही काचेचं मंदिर बघितलं, ज्याला काचेचा दरवाजा होता, पण कोणीतरी शास्त्र काढलं की काचेचा दरवाजा नको, म्हणजे बंद दरवाजाचं मंदिर नको, मग ते कॅन्सल केलं. नंतर हे बघितलं तर हे खूपच सफेद होतं. मग सफेद मंदिर बघून मग असं वाटलं की समजा काही डाग वगैरे पडला तेलाचा वगैरे काही झालं तर मग ते विचित्र दिसेल. नंतर मग असं खूप बघितल्यानंतर आम्ही जे फायनल केलं ते मी दाखवते तुम्हाला. नंतर ते दुकानसुद्धा आम्ही सोडलं आणि नंतर जाता जाता रस्त्यामध्ये एक तलाव दिसला. त्या साईडला खूप तलाव आहेत, मंदिर आहेत आणि मला हे बघून खूप आश्चर्य वाटलं की त्या रायपुरा जे गाव आहे त्या गावामध्ये एवढे सारे मंदिर आहेत. हनुमानचे भक्त तर खूपच आहेत, कृष्णाचे भक्त खूप आहेत आणि प्रत्येक एरियामध्ये म्हणजे एक मोहल्ला सोडला का पुढच्या गल्लीमध्ये एक मंदिर, असे भरपूर मंदिर आहेत. तर असंच आम्ही जस्ट उभा राहिलो होतो रोड साईडला आणि तिथे मी तलावामध्ये बघितलं आणि माझं अचानक लक्ष गेलं की एक माणूस टायरमध्ये बसून काहीतरी करत होता. मला असं वाटलं की तो काहीतरी कचरा वगैरे काढतोय की काय नदीमधला, पण नंतर कळालं की तो कचरा काढून त्याच्यातच टाकतोय, मग तो कशाला कचरा काढेल. नंतर मला कोणीतरी सांगितलं की तो मासे पकडतोय म्हणून. तर मासे पकडण्याची ही एक वेगळी पद्धत मी पहिल्यांदा बघितली. म्हणजे टायरमध्ये बसून निवांत बसून तो माणूस जो आहे तो जाळी फेकून मासे पकडत होता. तर हे सुद्धा मला आवडलं आणि दिसायला बघायला लांबून खूप छान असं ग्रीन पाणी होतं आणि त्यामध्ये तो बसून निवांत घरात जसं आपण बसतो तसं बसून तो पाण्यामधून मासे वेचत होता. नंतर आम्ही अजून फिरलो आणि फिरून कंटाळा आला. शेवटी आम्ही डिसाईड केलं की जे आम्ही पहिलं बघितलं होतं तेच मंदिर आपण फायनल करायचं ठरलं आमचं आणि मग आम्ही ते मंदिर फायनल केलं. तुम्हाला इथं पण बघा एक मंदिर दिसतंय, सबुरी श्रद्धा सबुरी लिहिलेलं आहे.
साईबाबांचं मंदिर आहे आणि तलावाकिनारी आम्ही उभं होतो. तर हे ते फायनल मंदिर आहे जे आम्ही केलेलं आहे आणि हे बघता क्षणी आम्हाला खूप आवडलं आणि आम्ही तेच फायनल केलं. त्यानंतर आम्ही खूप बघितली पण तसं काही मला वाटलं नाही, चांगलं आवडलं नाही. मग ते कपाट आम्हाला सगळ्यांना आवडलं आणि ते फायनल केलं आणि त्याला डायरेक्ट आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट केलं. तर त्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर वहिनीनी सर्व पूजेचं साहित्य आणलं होतं आणि ते सर्व साहित्य मी काउंट करून बघत होते की सगळं साहित्य आहे का, लिस्टप्रमाणे मी बघत होते. आणि अशा प्रकारे आमचा तो दुसरा दिवससुद्धा कामामध्ये गेला, इकडे तिकडे साहित्य गोळा करण्यामध्ये गेला आणि सर्व लिस्ट चेक झाल्यानंतर आम्ही झोपून गेलो. मग नंतर दुसऱ्या दिवशी बघूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये काय झालं ते. तर हा vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
How it's supposed to feel.